त्र्यंबकेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर भातशेती केली जाते. मात्र हवामानातील सतत होणाऱ्या बदलामुळे शेंडे करपा, कडा करपा आणि सुरळीतील अळी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली होती आणि याच शेतकऱ्यांच्या विवंचनेतून शेतकऱ्यांना प्रती असलेला जिव्हाळा तसेच प्रेमाची भावना मनात घेऊन श्री गोकुळ सुदामराव महाले यांनी सदर उपक्रम हा मागील वर्षी रवींद्र महाले यांच्या गव्हाच्या शेतीवर केला. त्याचा त्यांना शेतकऱ्यांना खूपच मोठ्या प्रमाणात फायदा दिसून आला. तसेच मागील वर्षी भात पिकावरची त्यांनी सदर प्रयोग केला आणि म्हणून त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आजचे ड्रोन फवारणी प्रात्यक्षिकाचे आयोजन केले. मात्र शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून अंजनेरी परिसरातील सुभाष मिंदे, नरेंद्र चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, विष्णू चव्हाण, गणपत चव्हाण, ज्ञानेश्वर गोविंद चव्हाण, योगेश चव्हाण, किरण चव्हाण, सोमनाथ चव्हाण, बाळू सोनवणे, पंढरीनाथ चव्हाण या शेतकऱ्यांच्या पिकांवर ड्रोनद्वारे भात पिकांवर फवारणी करण्यात आली. या प्रात्यक्षिकाद्वारे शेतकऱ्यांना रोगांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा मोठा फायदा होणार असल्याचे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या प्रात्यक्षिकावेळी उपविभागीय कृषी अधिकारी वाघसाहेब, तालुका कृषी अधिकारी बांबळे, मंडळ कृषी अधिकारी दिघे, चव्हाण साहेब, उपकृषी अधिकारी ठुबे मॅडम, सहाय्यक कृषी अधिकारी बी. बी. होडगर अंजनेरी, हनुमंत कृषी सेवा केंद्र संचालक गोकुळ महाले तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. यासोबतच अंजनेरी आणि वाढोली आणि खंबाळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. शेतकऱ्यांसाठी हे तंत्रज्ञान म्हणजे एक दिलासा ठरत असून रोगांचा प्रादुर्भाव कमी होऊन भात उत्पादन वाढीस देखील मदत होणार आहे.
सध्याच्या परिस्थितीत ढगाळ वातावरण आणि या सगळ्या याच्यामुळे मुख्य प्रामुख्याचं पीक असलेलं त्र्यंबक इगतपुरी पेठ तालुक्यातील भात पीक आणि या भात पिकावरती विविध रोग पडतात. तसंच त्यापैकी आता पाणी गुंडाळणारी आळी असेल, ठिपक्याचा करपा असेल किंवा तांबेरा असेल, या रोगाचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यासाठी त्याची फवारणी होणे गरजेचे आहे. पण ती फवारणी शक्य नाही, कारण की चिखल असतो वगैरे, शेतकऱ्यांना त्या प्रमाणात शक्य नाही राहत. तर आता जे शासनाने ड्रोन फवारणी उपलब्ध करून दिली आहे, त्या माध्यमातून आम्ही आज एका शेतकऱ्याच्या बांधावरती आणि शेतात फवारणी करून प्रात्यक्षिक करत आहोत. त्यासाठी आपल्याला तालुका अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी वाकसर हे सर्व अधिकाऱ्यांची टीम मिळाली आणि सर्व शेतकऱ्यांसमोर आपण सर्वांच्या साक्षीने आणि याने ती फवारणी करून बघितली. विनंती करेल की आपण जास्तीत जास्त ड्रोनचा वापर करून आपल्या शेताची, पिकाची आणि स्वतःची याच्यापासून संरक्षण करावे.
सर्वात महत्त्वाचं की जो आपला जास्त पावसाचा प्रदेश आहे, त्या इगतपुरी म्हणा, पेठ म्हणा, त्र्यंबक म्हणा किंवा सुरगाणा म्हणा, दिंडोरी या भागामध्ये आपला पावसाचा प्रदेश आहे आणि त्या ठिकाणी माणसांना जाणं, त्या शेतामध्ये जाणं, पाऊल ठेवणं आणि पूर्णपणे दलदलीचं चिखलीचं त्या ठिकाणी या ड्रोनच्या सहाय्याने मानवरहित ड्रोन आहे त्याचा वापर करून चांगल्या प्रमाणे किंवा खतांची देखील फवारणी आपल्याला त्याच्यामार्फत करता येऊ शकते. ह्या योजनेचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात भात हे प्रमुख पीक आहे आणि आज आपण बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावर कीड रोगीचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आपल्या भात शेतात कीटनाशके किंवा बुरशीनाशके फवारणे खूप अवघड होत आहे आणि चित्रीचे आहे, वेळखाऊ आहे, कष्टाचं काम आहे. तर आज यासाठी पिकावरील कीड रोग व सर्वेक्षण सल्ला व्यवस्थापन प्रकल्पांतर्गत आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहोत. तर शेतकऱ्यांना हे फवारणी सोयीची व्हावी म्हणून आपण ड्रोनद्वारे फवारणी प्रात्यक्षिक या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आव्हान असे की आपल्या शेतात सुरळीतील आळी भात पिकावर पडलेली आहे, तर तिच्या नियंत्रणाचे उपाय आपण जे काही ॲडवायझरी प्रसिद्ध केलेले आहे त्याप्रमाणे नियंत्रणाचे उपाय अवलंब करावे आणि जास्तीत जास्त या कृषी यांत्रिकीकरणाचा अवलंब आपल्या शेतात करून आपल्या पिकाचे नुकसान टाळावे, ही मी माझ्या तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करीत आहे. या ठिकाणी आमच्या तालुक्यात ड्रोन उपलब्ध करून दिल्याबद्दल आमचे आयोजक महाले साहेब, गोकुळ महाले साहेब, तसेच सेवा पुरवठादार जे निफाडवरनं इतक्या दूरवरनं आलेले आहेत आमच्याकडे, तर त्यांचं आमच्या तालुक्याच्या वतीने खूप खूप आभारी आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांनी ही सेवा पुरवावी अशी मी त्यांना विनंती आमच्या तालुक्याच्या वतीने करीत आहे.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.